नमस्कार, मी प्रियंका आणि Khushi Creation Marathi मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज थंबनेलवरून तुम्हाला लक्षातच आलं असेल की आज गार्डनमध्ये आपल्या काय झालं आहे. तर इथे बघा, इथे मी हे कांदे लावले होते आणि हे कांद्यांना आता फूल आलं होतं आणि त्यापासून मी तयार करणार होती पुढच्या वर्षी लावण्याकरता कांद्याचं बी. आणि हे सर्व गायींनी आपलं सर्व खराब करून टाकलं आहे, कारण आपल्या गार्डनमध्ये गाय शिरली होती. आणि हे बघा, हे असे सर्व कांदे काढून टाकलेत, सर्व कांदे तिने खराब केले. हे बघा, हे असे कांद्याला फूल आलं होतं आणि त्याच्यापासून आता बी तयार झालं असतं. आणि इथे बघा, इथे हे कोबी होते आणि गाई पण किती हुशार आहे बघा, तर तिने फक्त वरचा कोबी खाला आणि बाजूचे जे पानं असतात कोबीचे ते तसेच ठेवून दिलेत. इथे पण बघा, इथे सर्व पालक खालाय, इथे माठ होता तो सुद्धा खालाय. आणि इथे आता मस्त अशी आपली वांगी येत होती, ती वांगी बघा आता फक्त त्या वांग्याचे देठ ठेवलेत, पूर्ण पानं सर्व खाली. हे बघा, हे अशी वांगी येत होते, तर हे सर्व वांगीसुद्धा गायींनी सर्व खाल्ले. हे बघा, हे सर्व वांग्याची रोपं होती ना एवढी, सर्व रोपांची सर्व वांगी आणि त्याची पानं सर्व खाल्लेत. आता त्याला मी पुन्हा पाणी देते, पुन्हा चांगलं व्हावं त्याकरता. इथे पण बघा, हे बघा कसे कोबी खाल्लाय हा. दुसरे पण इथे तुम्हाला दाखवते कोबी, त्याचे फक्त वरचे मधले कोबी खाल्ले. हे बघा, हे वांग्याचं रोप कसं झालंय. आणि हे बघा, इथे मधला जो कोबी असतो तो खाल्लाय आणि त्याच्या बाजूची सर्व पानं तशीच ठेवून दिलेत. तर असं सर्व आपल्या गार्डनमधलं भाजीचं खूप नुकसान झालंय. काही हरकत नाही, हे पुन्हा येईल आपलं, रेडी होतील पुन्हा भाजी. पण सध्या आज गायीने खूप नुकसान केलं आहे. कधी कधी असं होत असे गार्डनिंग करताना असे गाई बैल आपल्या गार्डनमध्ये येत असतात आणि असं नुकसान करत असतात. ठीक आहे. आणि इथे पण बघा, हे सर्व हे माठ होते, हे माठसुद्धा गायीने खाल्लेत. हे सुद्धा मी बी तयार करण्यासाठी ठेवले होते. पालक तर पूर्ण सर्वच पानं पालकची खाल्लेत. तशी इथे पण वांग्याचं एक रोप होतं ते सुद्धा खाल्लंय. पण मिरचीचे रोपं आहेत बघा, त्याला मिरचीचे रोपं एक सुद्धा खराब केलं नाही, मिरची पण तशाच आहेत. मिरचीचे रोपांना गायीने बिलकुल खाल्लं नाहीये. हे बघा, ही सर्व मिरचीची रोपं छान आहेत. आणि हा पण इथला कोबी पण कसा खाल्लाय बघा. हे बघा, मधला कोबीच फक्त खाल्लाय आणि आजूबाजूची पानं जी आहेत ती सर्व तशीच ठेवून दिलेत. हे बघा, हे असे कांद्याला असं फूल आलं होतं आणि आता बी तयार होत होतं त्यामधून, आणि ते सर्व कांदे गायीने खाऊन टाकलेत. हे बघा, इथे कसं हे सर्व कांदे कसे पडलेत. 2-3 रोपं फक्त शिल्लक राहिलेत, बाकी सर्व कांदे खराब झाले.
आणि अजून बघूया पुढे काय काय खाल्लं आहे. हे वांग्याचं रोप आपण ठीक आहे. इथे दुधीचा वेल होता, पण दुधीचा वेलसुद्धा खाल्लेला नाही आहे. आणि इथे बघा, इथे हे छोटंसं मी वेगळ्या प्रकारची ह्याला केळी येतात त्याचं हे रोप आणलं होतं. ह्याला केळी आल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार होती की ह्याला कशा केळी येतात, पण त्या अगोदरच गाईने हे सुद्धा ह्यालासुद्धा खाल्लं आहे थोडंसं, पण ते होईल पुन्हा. आणि इथे बघा, इथे हा आपला होता रताळ्याचे वेल. भरपूर असं गर्दी होती ह्या वेलांची, इथे यायला पण मला भीती वाटायची. तर इथे बघा पूर्ण त्या रताळ्याचे वेल खाल्ल्यात, फक्त त्याचे सर्व पानं खाऊन टाकली आणि त्याचे फक्त वेल हे शिल्लक ठेवले आहेत, सर्व तोडले आहेत. बघा इथे हा नवीन मी आता बी लावलं होतं, ते सुद्धा वेल थोडासा खाल्ला आहे. इथे बघा, इथे हे जास्वंदाचं झाड होतं आणि ते सुद्धा खाल्लं आहे. ती केळीची पानं आहेत थोडी थोडी, ती सुद्धा खाल्लेत. तर पुढे दाखवते दुसरं. तर इथे पण बघा, इथे पण हे जास्वंद होतं. मी नेहमी देवासाठी फुलं इथनं घेऊन जायची आणि तिथे सुद्धा त्या गायीने सर्व खाल्लाय. तर इथे बघा, इथे गायीचे हे पायसुद्धा दिसत आहेत, किती गाय आली असेल. हे बघा, हे गायीचे पाय आहेत. आणि हे इथे पण केळी होत्या ना, इथे मी आताच भेंडे लावले होते बघा. आता हे भेंडे उगवायला लागले आणि ह्याच्यामध्येच गाय आली होती, त्याच्यामुळे थोडेसे गाईच्या पायामध्ये बी काही बरंचसं जमिनीमध्ये दाबलं गेलं. आणि इथे बघा, हे केळी पण केळीची सर्व पानं खाल्ली इथली. हे बघा सर्व असे हे गाईची पानं. आणि आता हे भेंडेचं बी लावलं होतं ना, ते भेंडे आता थोडे थोडेसे उगवायला लागलेत, सुरुवात झालाय. तर ही सर्व अशी केळीची पानं. आणि इथे मागे जे जास्वंदीचं झाड होतं एक, ते सुद्धा खाल्लंय, ते पण आता दिसत नाही ओळख. आणि त्या गायीने तिची निशाणी पण सोडून गेल्या आहे. हे बघा, हे आहे शेण. तर ती आली होती हे आपल्या लक्षात येण्यासाठी तिने तिचं शेणसुद्धा आहे. आणि आपण एक दिवस जर कधी गार्डनमध्ये नाही आलं की कधी कधी हे असं होत असतं, म्हणून नेहमी येणं, रोज जाऊन आपल्या गार्डनला चेक करणं खूप गरजेचं आहे. तर ह्या एरियामध्ये तसं काही खाल्लं नाही. आणि हा बघा, ह्या इथून ही गाय ही आतमध्ये शिरली होती. तर मला आता ह्याचा पूर्ण बंदोबस्त करावा लागेल की कुठूनही गाय आतमध्ये येणार नाही. तर हे इथून ही अशी आतमध्ये गाय आली आणि हे सर्व असं आपल्या गार्डनमधलं सर्व भाजीचं खूप नुकसान केलं.